नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जी सहाशे वीस पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, त्यामधील सर्वात महत्वाचं जे पद आहे, ज्याला बारावी सायन्स मुलं आणि मुली दोघंही भरू शकतात, मेल अँड फिमेल, त्याचं नाव आहे बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी, ज्याला आपण एमपीडब्ल्यू असं म्हणतो. त्या पदाकरिता जो सिलेबस आपल्याला दिलेला आहे तो तांत्रिक विषयासहित आपण तर पाहणार आहोत. त्यासोबतच सर्वात महत्वाचं बेस्ट बुक लिस्ट, तुम्हाला संदर्भ ग्रंथ कोणते वापरायचे आहे, कोणत्या पुस्तकामधून अभ्यास करायचा आहे याची लिस्ट बऱ्याच विद्यार्थ्यांची खूप दिवसापासून मागणी आहे, सर तुम्ही बुक लिस्ट सांगा, आम्ही त्यामधनं अभ्यास करतो किंवा रेफरन्स बुक आम्ही यूज करू शकतो. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण विषयाची नॉन टेक्निकल प्लस टेक्निकलची बुक लिस्ट देण्यात येणार आहे. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, व्हिडिओ शेअर करायचा आहे. तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर डबल अकॅडमीमध्ये नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जे विविध पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्यामध्ये सर्वात महत्वाचं जे पद आहे ज्याकरिता आपण बॅच पण स्टार्ट केलेली आहे, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी एमपीडब्ल्यू मुला आणि मुलींकरिता हे फॉर्म भरता येणार आहे. तांत्रिक विषयासहित असणार आहे. फक्त बाराशे पंधराशे रुपयामध्ये तुम्हाला सर्व विषयासहित तीन महिन्याची व्हॅलिडिटी असणार आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल करून दिले जाणार आहेत. तसे व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा आहे. डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास आणि लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार, म्हणजे तुमच्या वेळेनुसार तुम्हाला रेकॉर्डिंग स्वरूपामध्ये लेक्चर पाहता येणार आहेत. लाईव्ह पण असणार आहेत आणि रेकॉर्डिंग पण असणार आहेत. तर याकरिता आपल्याला nine five four five eight one eight three zero three हा क्रमांक आहे, यावरती संपर्क करायचा आहे. अकॅडमीचा व्हॉट्सअप करायचा आहे किंवा कॉल करू शकता आपण, तुम्हाला संपूर्ण इन्फॉर्मेशन दिली जाणार आहे. एकदा बघून घ्या, बऱ्याच विद्यार्थ्यांना अजून विश्वास नाही, महिलांना विश्वास नाही, आम्हाला फॉर्म भरता येईल. आजचं लास्ट डेट आहे एकोणीस मे, नवी मुंबई करिता रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी गट क वेतन श्रेणी आहे पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार, म्हणजे तुमचं स्टार्टिंग डीएटीए सर्व धरून तीस हजार पस्तीस हजार रुपये स्टार्टिंग असणार आहे. एकूण पदे आहेत, सरळ मार्फत शंभर टक्के भरली जाणार एकावन्न पदाकरिता. यामध्ये आपण बघू शकता सर्वसाधा सगळ्या कास्ट करिता अनुसूचित जाती असेल, अनुसूचित जमाती, व्हीजेला आहे, एनटीबी, एनटीसी, एनटीडी ला पण जागा आहेत, विमाप्रला आहे, ओबीसी ला दहा, एसईबीसी ला पाच आहे, ईडब्ल्यूएस ला पाच आहे, ओपन करिता पंधरा जागा आहेत. तर सर्वसाधारण पहिले महिलांना तीस टक्के आरक्षण आहे, महिलांकरिता पण जागा राखीव आहेत. ओपन मध्ये चार आहेत, ईडब्ल्यूएस ला एक आहे, ओबीसी ला एक आहे, ओबीसी ला तीन आहेत, एसईबीसी ला एक आहे. महिलांना पण जागा राखीव आहे. त्यामध्ये परत भूकंपग्रस्त माजी सैनिकाकरिता जागा आहेत, अंशकालीन करिता जागा आहे, खेळाडू पाच टक्के आरक्षण यांना पण जागा आहेत, ओबीसी मध्ये एक आहे, ओपन मध्ये एक जागा आहे खेळाडूला. त्यानंतर प्रकल्पग्रस्त पाच टक्के आरक्षण आहे, ओबीसी मध्ये एक जागा आहे आणि ओपन मध्ये एक जागा राखीव आहे. त्यानंतर अनाथांकरिता दिव्यांग यांच्याकरिता पण जागा दिलेल्या आहेत. मी आता दोन तीन वेळा सांगितलेले आहे, महिलांना करिता, मुलींना पण ज्यांचं बारावी सायन्स झालेलं आहे त्यांना पण फॉर्म भरता येतो. तर ठीक आहे, त्यांची शैक्षणिक अर्हता एकदा बघून घ्या, नंतर मी तुम्हाला बुक लिस्ट देणार आहे. अं, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची म्हणजे एच एस सी तुमची बारावी विज्ञान शाखेतील उच्च माध्यमिक शाळांच्या परीक्षा उत्तीर्ण होणे गरजेचं आहे, पस्तीस टक्के सहित जरी असेल तरी. मराठी भाषेचे ज्ञान अस-, असणे गरजेचे आहे, म्हणजे तुम्हाला दहावीला विषय होता किंवा टायपिंग झालेले आहे तेच मराठी विषय असणे म्हणजे मराठी भाषेचे ज्ञान आहे. त्यानंतर निवडीनंतर तुमची ज्यावेळेस निवड होईल, तुमचं जॉईनिंग होईल, जॉईनिंग झाल्यानंतर बारा महिन्याचा प्रशिक्षण पाठ्यक्रम एमपीडब्ल्यू दोन वर्षात उत्तीर्ण होणे गरजेचं आहे. बघा आता काय समजून घ्या, तुमची पेमेंट चालू होणार आहे, तुमची जॉईनिंग होणार आहे नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये चांगले मार्क आल्यानंतर, त्यानंतर तुम्हाला दोन वर्षामध्ये एक वर्षाचा एमपीडब्ल्यू चा कोर्स कंप्लीट करायचा आहे. ओके, दोन दोन तीन तीन वेळा सांगितले. त्यानंतर परीक्षेचं स्वरूप समजून घ्या तुम्ही, टीसीएस कंपनी मार्फत ऑनलाईन स्वरूपामध्ये परीक्षा होणार आहे. अं, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हिवताप एमपीडब्ल्यू याच्यात संबंधित विषय एकूण शंभर, शंभर प्रश्न आहेत, दोनशे गुणाचा पेपर असणार आहे आणि दोन, दोन तासाचा वेळ आहे. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपामध्ये तुमची परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे टीसीएस कंपनी मार्फत. यामध्ये तुमचा जो परीक्षेचा दर्जा आहे, प्रश्नाचा दर्जा आहे तो उच्च माध्यमिक शाळांचा परीक्षा बारावीचा दर्जा असणार आहे. म्हणजे बारावीला जसे आपल्याला प्रश्न येत होते त्या बारावीचे प्रश्न येणार नाहीत, बारावीचा दर्जा आहे परीक्षेचा प्रश्नांचा. माध्यम आहे प्रश्नांचं सर्व विषय इंग्लिश सोडून मराठी माध्यम असणार आहे. मराठीचे दहा प्रश्न आहेत, इंग्लिशचे दहा आहेत, सामान्य ज्ञानचे दहा आहेत, बौद्धिक चाचणी दहा आणि संबंधित विषय म्हणजे टेक्निकलचे तुमचे साठ प्रश्न आहेत. एक प्रश्न दोन गुणाकरिता आहे, म्हणजे याचा अर्थ तुम्हाला तांत्रिक विषयाकरिता साठ प्रश्न एकशे वीस गुण देण्यात आलेले आहेत. खूप सारे आहेत. ज्या विद्यार्थ्यांना टेक्निकल मध्ये ता-, मध्ये चांगले मार्क पडतील, साठ प्रश्नापैकी पन्नास प्रश्न म्हणजे शंभर प्लस जर मार्क येत असतील आपल्याला तर तुमचं एकशे एक टक्का सिलेक्शन होणार आहे. ठीक आहे, त्यानंतर आपण नवी मुंबई करिता जी लिस्ट आहे पुस्तकाची ते बघू बघूया. सिलेबस तर बघितलेला आहे, सिलेबस नुसार नवी मुंबई मनपा भरती एमपीडब्ल्यू करिता बेस्ट बुक लिस्ट आहे. अं, मराठी करिता आपल्याला मोराळंबे सरांचं किंवा बाळासाहेब शिंदे सरांचं किंवा डबल अकॅडमीच्या नोट्स पण आहेत, अवेलेबल आहेत, तुम्हाला डायरेक्ट नोट्स मध्ये पण अभ्यास करता येणार आहे. त्यानंतर इंग्लिश करिता बाळासाहेब शिंदे, कोणाला एम जे शेख वापरायचा असेल एम जे शेख सरांचं वापरू शकता. आणि व्होकॅब तुम्ही के सागर पब्लिकेशनचा आहे किंवा पालन सुरीमधनं पण व्होकॅब व्होकॅब करू शकता, शब्द संग्रह इंग्लिशचा. ओके, मराठीचं सांगितलेलं आहे, इंग्लिशचं सांगितलेलं आहे, स्क्रीनशॉट काढायचा असेल तर आपण काढून घेऊ शकता. एक सेकंदाचा वेळ देतो तुम्हाला. त्यानंतर झाला असेल आपला तर पुढचं घेऊया बौद्धिक चाचणी. बौद्धिक चाचणीला आतापर्यंतचे जे बेस्ट बुक आहे मार्केटमध्ये सध्या चालतंय सचिन ढवळे सरांचं आहे किंवा अनिल अंकलकी सरांचं, किंवा तुम्ही पंढरीनाथ राणे वगैरे आहे ते पण वापरू शकता. सतीश वसे सरांनी बरेच पब्लिकेशनचे पण तुम्हाला दोन मी रेफर केलेले आहेत. त्यानंतर सर्वात महत्वाचा जो विषय आहे जीके किंवा जीएस, सामान्य ज्ञान, याकरिता मी तुम्हाला सुरुवातीला पुस्तकापेक्षा आता वेळ आहे तीन महिन्याचा, तीन महिन्यानंतर तुमची परीक्षा होणार आहे, तर बेस्ट काय करायचं आहे, आता तुमच्याकडे नसतील तर विकत घ्यायचे आहेत पाचवी ते दहावीचे स्टेट बोर्डचे बुक. यामध्ये मराठी इतिहास, भूगोल, राज्यघटना, विज्ञान हे सगळे बुक तुम्हाला याच परीक्षेला प्रत्येक परीक्षेला स्टेट बोर्डच्या बुक मधनं जशास तसे प्रश्न आलेले आहेत. त्यानंतर सामान्य ज्ञानमधील भूगोल करिता के खतीब सरांचा आहे, के सागर पब्लिकेशनचं बुक सांगेल मी तुम्हाला. त्यानंतर महाराष्ट्राचा इतिहास, कारण तर सरळ सेवेमध्ये आधुनिक भारताचा एक दोन एक ते दोन प्रश्न आणि जास्तीत जास्त भर महाराष्ट्र इतिहास, महाराष्ट्रातील समाजसुधारक यावरती विचारला जातात. याकरिता बेस्ट बुक आहे अकरावीचा इतिहास, जुना इतिहासाचा बुक तुम्हाला घ्यायचा आहे. मार्केटमधनं मिळालं नाही तर झेरॉक्स काढून घ्यायचे आहे, आपल्या अकॅडमीमध्ये पण उपलब्ध आहे. किंवा गाठाळ कठारे सरांचं पण तुम्ही बुक तुम्हाला जर अजून डीप मध्ये स्टडी करायचं असेल तर अनिल कठारे किंवा गाठाळ सरांचं पब्लिकेशनचं बुक तुम्ही महाराष्ट्र इतिहासाकरिता आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास ह्या पुस्तक वापरू शकता. आणि तुम्हाला आधुनिक भारताच्या इतिहासाकरिता मी रेफर करेल जयसिंगराव पवार सरांचं निराळी पब्लिकेशनचं बुक आहे. त्यानंतर पुढचं राज्यघटनेवरती तुम्हाला दोन ते तीन प्रश्न आहेत. रंजन कोळंबे सरांचं भगीरथ पब्लिकेशनचं बुक रेफर करू शकता किंवा आपल्या नोट्स आहेत शॉर्टमध्ये जे महत्वाचं परीक्षेमुख तुम्हाला विचारलं जाणार आहे त्याचं. त्यानंतर चालू घडामोडीवरती दोन ते तीन प्रश्न आहेत. लोकसत्ता महाराष्ट्र टाइम्स हे तुम्हाला न्यूजपेपर डेली यूज करायचे आहे, डेली वाचायचे आहेत. आणि पब्लिकेशन पृथ्वी पब्लिकेशनचं जे मॅगझिन आहे, ओके, आणि लोकराज्य आहे, ओके, लोकराज्य पण महाराष्ट्र सरकारचं आहे. दहा रुपयाला अगदी बस स्टँडवरती दुकानावरती तुम्हाला अगदी सहजरित्या मिळून जाईल. त्यामध्ये शासकीय योजना किंवा कोणकोणते नवीन धोरणं राबवण्यात आलेले आहेत, कोणते लॉन्च करण्यात आलेले आहेत, ओके, सगळी चालू घडामोडी संदर्भात लोकराज्य या महाराष्ट्र सरकारचं बुक आहे, महाराष्ट्र सरकार पब्लिकेशनचं, ओके, दहाच रुपये किंमत आहे फक्त. बस स्टँडवरती तुम्हाला दुकानावरती जे बुक स्टॉल असतात प्रत्येक बस स्टॉपवर त्यावरती मिळेल, बाकी ठिकाणी मिळणार नाही. त्यानंतर तांत्रिक विषयाकरिता तुम्ही ज्याची आतुरतेने वाट बघताय, टेक्निकल सब्जेक्ट करिता कोणत्या नोट्स वापरायच्या आहेत, तर तुम्हाला आता कमी कालावधी एवढं सारं जर बुक जर रेफर करा, आम्ही तीन ते चार बुक मधनं रेफरन्स जे बुक आहेत त्यामधनं नोट्स काढलेले आहेत, तुम्हाला दुसरं काही वाचण्याची आवश्यकता राहणार नाही. तर आपल्या डबल ओ अकॅडमीच्या ज्या नोट्स आहेत ई बुक स्वरूपामध्ये नोट्स आहेत, ऍप डाउनलोड करायचे, ऍपची लिंक पण असणार आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. ऍप मधनं तुम्हाला ई बुकच्या नोट्स परचेस करता येतील किंवा बॅच जर जॉईन केली तर टेस्ट सिरीज असणार आहेत पंचवीस आणि ई बुकच्या नोट्स पण फ्रीमध्ये अवेलेबल आपण करून देणार आहोत. तर याकरिता आपल्याला अकॅडमीशी संपर्क करायचा आहे.
जो सिलेबस आहे एक वेळा बघून घ्या काय काय दिलेले आहे. डेमोग्राफिक स्टॅटिस्टिक्स आहे, लोकसंख्याशास्त्र सांख्यिकी, त्यानंतर डिस्पोजल ऑफ कचरा व्यवस्थापन, एन्व्हायरमेंटल सॅनिटेशन पर्यावरणीय स्वच्छता आहे, एपिडेमिओलॉजी आहे, साथीचे रोग, जो ऑथेंटिक सिलेबस आहे तो बघत आहोत आपण. त्यानंतर हेल्थ ऍडमिनिस्ट्रेशन प्रोग्राम आहे, आरोग्य प्रशासन कार्यक्रम. सिक्स नंबरला हेल्थ एज्युकेशन, सेव्हन नंबरला इन्फेक्शन कंट्रोल, आरोग्य संसर्ग नियंत्रण, एट नंबर आहे न्यूट्रिशन अँड डायटिक्स, पोषण आणि आहारशास्त्र. नाईन नंबरचा पॉईंट आहे पब्लिक हेल्थ बेसिक, सार्वजनिक आरोग्याच्या मूलभूत गोष्टी. आणि टेन्थ आहे सॅनिटरी हेल्थ बेसिक, स्वच्छता विषयक मूलभूत गोष्टी आपल्याला दिलेल्या आहेत. आपल्याला वेगवेगळ्या टेक्निकलचे पण लेक्चर स्टार्ट झालेले आहेत. हा टेनच पॉईंट आहेत, परंतु यामध्ये पण सब पॉईंट भरपूर दिलेले आहेत. नवी मुंबई महानगरपालिकेमार्फत हा सिलेबस देण्यात आलेला आहे. ओके, आपल्याला परत एकदा जे महत्वाचं सांगण्यात आलेलं आहे, हे बुक लिस्ट दिलेली आहे, सिलेबस सांगितलेला आहे, जागा किती आहेत ते पण सांगितलेले आहे, अर्हता किती आहे, तुमची पात्रता काय असणार आहे आणि आजचा लास्ट डेट आहे, तारीख पण सांगितलेली आहे. आजच्या आज तुम्हाला फॉर्म भरायचा भरून घ्यायचा आहे राहिला असेल तर. त्यासोबत तुम्हाला सांगितलेलं आहे नवी मुंबईमध्ये एमपीडब्ल्यू करिता स्पेशल तांत्रिक विषयासहित बॅच स्टार्ट झालेली आहे. याकरिता आपल्याला पंच्याण्णव पंचेचाळीस एक्क्याऐंशी त्र्याऐंशी झिरो तीन या नंबरवरती संपर्क करायचा आहे. पंधराशे रुपयामध्ये थ्री मंथ्स व्हॅलिडिटी असणार आहे. यामध्ये तुम्हाला इन्क्लूड टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स पण असणार आहेत. ओके, तर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. हे तुम्हाला पूर्ण मी जो दिलेला आहे संपूर्ण माहिती दिलेली आहे, आपल्याला नक्की आवडली असेल लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर पण करायचा आहे. ओके, सर्वांना all the best, thank you.